प्रयत्न आम्ही आता करत आहोत. जरी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जर आमच्याकडून जर कोणाचं नाव चुकलंच तर आम्हाला क्षमा असावी. आम्ही आता आभार प्रदर्शन मांडत आहोत आपल्यासमोर. सर्वात प्रथम सन्माननीय लोकनेते हितेंद्रजी ठाकूर म्हणजे आपले लाडके अप्पा यांचे विशेष आभार मानूयात. त्यानंतर आपले युवा नेते माजी आमदार श्री क्षितिजदादा ठाकूर यांनी देखील आपला बहुमूल्य वेळ काढून आपल्या या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहिले, त्याबद्दल क्षितिज दादांचेही आभार व्यक्त करतो. त्यानंतर आपले मार्गदर्शक माननीय श्री मानकर साहेब सुरुवातीपासून ते कार्यक्रमाला उपस्थित होते, परंतु या कार्यक्रमाला इतर गोष्टींसाठी त्यांनी खूप हातभार लावला. मानकर साहेबांचे आभार मानतो. माजी उपमहापौर प्रकाश रॉड्रिक साहेब यांचे आम्ही आभार मानतो. आजच्या ह्या कार्यक्रमाची सुरुवातीपासूनची जी धुरा, मग त्यामध्ये बॅनर असो, आजचं प्रास्ताविक असो, आजच्या हा कार्यक्रमाची सर्टिफिकेट, त्याच्यानंतर सन्मान चिन्ह असो, प्रत्येक गोष्टीत ज्यांनी आपलं तन मन धन ओतून आज हा युवांचा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मदत केली, असे आता जे आभार मानत आहे मी ते देखील त्यांच्या शब्दात मानत आहेत, असे आमचे संदेश भाऊ यांचे आभार, संदेश जाधव. त्यानंतर माजी प्रभाग समिती यांचे माजी सभापती उमा पाटील साहेब यांचेही आभार. माजी नगरसेवक, माजी सभापती माननीय श्री नितीन राऊत साहेब यांचेही आभार. माननीय श्री प्रकाश वनमाळी साहेब यांचे देखील आभार. तसेच आज येथे उपस्थित असलेले सर्व माजी लोकप्रतिनिधी यांचे देखील आभार व्यक्त करतो. त्यानंतर आपण जी काही प्रशस्तीपत्रक, सर्टिफिकेट वाटली, त्या सर्टिफिकेटवर ज्या लोकांनी नावं लिहिण्यासाठी मदत केली.